आपल्यासारखा माणूस वैतागतो, चिडतो, पण बाबा मात्र एकदम शांत, सगळ्यांची अगदी प्रेमानं बोलणार असा उमेदवार लाभलेला आहे. खरं सांगायचं झालं तर आबा, आज shirur तालुका सुद्धा एवढा का जिंकलाय आबा? ज्या माणसावर गेली पंधरा वर्षे आम्ही सगळ्यांनी प्रामाणिक प्रेम केलं, त्या माणसाने केवळ कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, जनतेला गृहीत धरून राजकारण केलं. काय हुकुमशाही पद्धतीचं राजकारण केलं आबा. आज आम्ही म्हणायचो, ज्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला स्वर्गीय रावसाहेब दादा पवारांचं नाव आहे, म्हणून कालच्या कारखान्याच्या निवडणुकीत कैलास भाऊ मी भाषणात सांगायचो, ज्या कारखान्याला बापाचं नाव आहे त्या बापाचा मुलगा पंचवीस वर्षे चेअरमन आहे, असा कुठला जगात मुलगा आहे की बापाचं नाव स्वर्गवासी झाल्यावर धुळीला मिळवेल. कारखान्याच्या निवडणुकीतली माझी भाषण आहेत. पण दुर्दैवानं तीन जुलैला माणसाचा खरा अवतार मला कळला. दोन जुलैला राष्ट्रवादी फुटली, तीन जुलैला त्या माणसाने मला बोलून घेतलं, आमच्या दोघांची चर्चा झाली, आता करायचं काय, राष्ट्रवादीचं फूट पडली. त्यावेळेस मी सांगितलं, घोडगंगा कारखाना वाचवायचा असेल, चासकमानचं पाणी माझ्या टेल पट्ट्यातल्या लोकांना जर उन्हाळ्याच्या दिवसात व्यवस्थित द्यायचं असेल तर सरकार बरोबर ajitदादाबरोबर गेलं पाहिजे. आणि त्याच्याही पलीकडे मी बोललो, आमदार साहेब, पुणे जिल्ह्यात सगळ्यात जवळचा आमदार म्हणून ajitदादाचा कोण आहे तर अशोक पवार आहे, अशी तुमची ओळख आहे. त्यामुळे ajitदादा बरोबर जाण्यात काही लोकांना वाईट वाटणार नाही. दुसरी गोष्ट मी सांगितली की तुम्ही दोन हजार नऊ पासून हजारो कोटीचा निधी जर तालुक्यात आणला असेल तर तो सगळा ajitदादांनी दिलाय. ajitदादाला सोडून तुम्ही एक रुपयाचा निधी shirur हवेलीत आणलाय का सांगा म्हणलं जाहीर. ज्या ajitदादामुळे तुम्हाला तीन वेळा तिकीट मिळाली, ज्या ajitदादांनी तुमच्या कारखान्याच्या निवडणुकीत येऊन सभा घेतल्या, ज्या ajitदादांनी स्वतःचे नऊ संचालक एकोणीसशे नव्याण्णव साली तुमच्या पाठीशी उभे केले, तुम्ही तीन संचालक होते, चौघच होता तुम्ही, तुमच्या पाठीमागे नऊ संचालक ajitदादांनी दिले. चार एक एकोणीसशे नव्याण्णव ला ajitदादांनी तुम्हाला चेअरमन केलं घोडगंगेचं, दादा पाटलाला व्हाईस चेअरमन केलं, राहुल दादा. त्या ajitदादाचा उपकार आहे ना, ह्या माणसाने कातड्याची चप्पल शिवून ajitदादाला दिली तरी ते उपकार फेटणार नाही, एवढे त्या ajitदादाचे उपकार आहेत. आणि आज हा माणूस बोलतोय की ajitदादा माझे कारखाना बंद पाडला. अरे पोरावर बापाचे जेवढे उपकार नसतील तेवढे ajitदादाचे ह्या अशोक पवारावर उपकार आहेत. मग याच्या कृतज्ञपणामुळं मी पतिव्रतेसारखा चौदा वर्ष बापू राहिलो, पण याला का मी सोडचिठ्ठी दिली? अरे तू किती भस्मासूर आहे, तू किती महत्वाकांक्षी स्वार्थी राक्षस आहे. मला खुशाल म्हणतोय, मी म्हटलं बाबा दादा बरोबर गेलं, मला म्हणतोय कारखाना बंद पडला तरी चालेल, मी खाजगी उद्योगपतीला चालवाय देईल. वा पठ्या, म्हणजे व्यंकटेशसाठी घोडगंगेचं वाटोळ केलं. आता घोडगंगा खाजगी उद्योगपतीला द्यायचा. खाजगी उद्योगपती आहे का निमोणेकरांना माहिती कोण आहे? त्यांचा मेवना संदीप तौर हा व्यंकटेश स्थापन झाल्यापासून चेअरमन आहे. व्यंकटेशची फाईल इतकी मजबूत झाली ना आता की घोडगंगा विकत घेऊ शकतो व्यंकटेश. बघा डोकं किती सुपर आहे. मग घोडगंगा खाजगी उद्योगपतीला देईन म्हणजे त्याच्याच फर्मला दुसऱ्याचं नाव दाखवून तो विकायचा आणि काही चार सहा वर्षांनी परत हाच बाप त्या घोडगंगेचा खाजगी करायचा. घोडगंगा खाजगी झाला, व्यंकटेश खाजगी झाला, तुम्ही काय उखडणारे हो त्यांची? शेवटी तुम्हाला नाकरगडी तुमचं ऊस गाळपासाठी बापू घ्या ना, बापू घ्या ना ऊस, पर्यायच नाही राहणार आपल्याला. आणि मग तो माणूस तुम्हाला हुकुमशाहासारखं भविष्यात वागवणार. ऊस घेतो पण जिल्हा परिषदला माझ्या उमेदवाराला मतदान, आमदारकीला माझ्या उमेदवाराला. जो चुकीचं करील तो जगतच नाही. म्हणून आपल्याला भविष्यात जगायचं असेल तर उद्याच्या वीस तारखेला घड्याळाचं चिन्हासमोरील बटन दाबून माऊली आबाला प्रचंड मताने विजयी करा असं मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आव्हान करतो, कळकळीची विनंती करतो. आपला माऊली आबांचं नाव तीन नंबरला आहे त्या मशीनमध्ये, ज्ञानेश्वर पंढरीनाथ कटके, आणि त्याच्या पुढे घड्याळ चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून माऊली आबाला प्रचंड बहुमताने विजयी करा. सगळ्या निमोण्यातल्या माझ्या मायबाप वडीलधाऱ्या मंडळींना विनंती करतो, माझ्या तरुण सहकाऱ्यांना विनंती करतो, माझ्या माता भगिनींना विनंती करतो की उद्याची परिवर्तनाची ही लाट आहे आणि त्या लाटेमध्ये माऊली आबा शंभर टक्के आमदार होणार आहे. हवेलीत मी फिरतोय, मी पश्चिम पट्ट्यात माऊली आबा बरोबर फिरतोय, प्रचंड वातावरण, माऊली आबा आमदार होणारच आहे. पण आमदार झाल्याच्या नंतर मतदान झाल्याची यादी ज्यावेळेस येईल त्यात माझा निमोना गाव कुठं कमी नाही पडलं पाहिजे हा शब्द आपल्याला माऊलीला द्यायचा आहे. अर्ध्या रात्रीला अजितदादांनी तर मला डीपीडीसी घेऊन तीस कोटीचा निधी दिला आतापर्यंत. माझ्या आठ कोटी डीपीडीसीत पडून आचारसंहिता लागली म्हणून विधानसभेनंतर ते आठ कोटी बी विकास कामासाठी देणार आहे. माऊली आबा आमदार झाले तर निमोणे गावाचा चेहरा मोहरा बदलील हे नागेश्वराच्या मंदिरात शपथ घेऊन सांगतो. पण सगळे माऊली आबाच्या मागे उभं राहा अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.